नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, इथे तुम्हाला दिसेल की आपण इथे एक काम घेतलं होतं रिनोव्हेशनचं. म्हणजे हे काम आपल्या आजोबांनी केलं होतं. त्याच्यानंतर ही जी पडवी आहे, म्हणजे ही किचनची पडवी मी तुम्हाला दाखवतोय. तर ही किचनची पडवी आहे, तिला आपण रिनोव्हेशनचं काम केलं आहे. म्हणजे आपण ही पडवी होती ती वरती उठवलेली आहे आणि तुम्हाला दिसेल त्याची हाईट, जो पेंट केलेला आहे, जो प्लॅस्टर होता पहिला तिथपर्यंत त्याची हाईट होती. त्यानंतर ती हाईट उचलून आपण दोन दगडांनी इथे आपण आपल्याला लादी वगैरे मारायची आहे सगळी, ते पण तुम्हाला नंतर दाखवेन. पण ही दोन दगडांनी हाईट आपण उचलून नंतर ह्याची हाईट वाढवली आणि बाहेर जी आपली पडवी आहे तुम्हाला दिसेल, हे बघा. तर ही पडवीची हाईट पण आपण या साईडला पत्रा नव्हता, तो पत्रा वगैरे आपण इथे टाकून दिलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण काम केलं आहे आणि कसं काम केलं तुम्ही व्यवस्थित आधी बघा. तर इथे आतमध्ये पण आपल्याला विंडो पाडायचे आहे किचनसाठी. किचनचं पण आपल्याला बऱ्यापैकी काम इथे करायचं आहे. आणि कशी दिवालाला डायरेक्ट विंडो कशी पाडतात तुम्ही बघू शकता. इथे चिऱ्याचं बांधकाम आहे, त्याच्यामुळे जरा खूप हार्ड हे पाडायला होतं, पण आपल्याकडे ब्रेकर मशीन आहे. ब्रेकरच्या साहाय्याने पाडून झाल्याच्यानंतर आपण इथे तुम्हाला दिसेल की फरशीने इथे जी जांभ्या दगडाची सांदी आहे तिथे सगळं आधी माल सगळं काढून घेतल्याच्या नंतरच आपण ते हे करतो. तुम्हाला दिसेल नंतर ब्रेकरने आपण सगळे चिरे व्यवस्थित काढून घेतो आणि तसा स्क्वेअरमध्ये आपण बॉक्स तसा विंडोचा आपण काढून घेतो. तर आता बाहेर आलो पडवीत आणि तुम्हाला दिसेल की आपण कसं काम केलं आहे. हे बघा, इथे तुम्हाला दिसेल की ते हे जे वरचे दोन दगडात कोडीमध्ये ते आपण आता त्या लाईने आपण असं उठवलेलं आहे वरती बांधकाम, त्याच्यानंतर पत्रा टाकला. आणि पहिली हाईट एवढी होती, इथपर्यंत हाईट होती आणि आता दोन दगड आपण इथे उचललेले आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण काम केलं आहे. आणि इथे तुम्हाला दिसेल आतमध्ये की आपण काय केलं आहे, ही जी पडवी आहे तिला व्यवस्थित पत्रा टाकून एकदम सुकी केले. म्हणजे पावसाळ्यात खूप भिजायचं, शेवाळ वगैरे यायचे आणि पाय वगैरे सरायचं खूप इश्यू होता. आणि ते आपण काय केलं तुम्हाला दिसेल. आणि ती जी <clears throat> पोपळीची झाडं आहेत तिथे तुम्हाला दिसेल, तिथे आपण पोपळीची झाडं तोडलेली नाहीत, तिथे पत्र्यालाच तसा कट करून त्या शेपमध्ये आपण पत्रा बसवून टाकलेला आहे. तर असं व्यवस्थित आपण इथे काम केलं आहे पत्र्याचं. आणि आता कसं झालं आहे बघा, एकदम मोठी पडवी वाटते आणि ही विंडो पण बाहेरून तुम्हाला दिसेल कशी केलेली आहे. सगळा तो जो चिरा वगैरे होता सगळं इथे आपण टाकून दिला आहे, म्हणजे बाहेर ठेवला आहे, तो व्यवस्थित आपण उचलून ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे विंडो आपल्याला पाडायची आहे. तर ते पण सगळं आपण व्यवस्थित करू, मार्बल वगैरे फिटिंग करू, तेव्हा तुम्हाला दाखवणार आहे मी की कसं आपण ते सगळं व्यवस्थित करतोय. तर इकडे पण तुम्हाला बाहेरच्या साईडला दिसेल. आता आतमध्ये जाऊन तुम्हाला परत व्यवस्थित मी दाखवतो की आपलं काम कसं चाललं आहे, आपण काय करतोय आणि कशा प्रकारे आपलं हे हे किचनचं तुम्हाला मी दाखवतोय. किचनचं काम आपलं चालू आहे इथे आणि ते आपण व्यवस्थित आपल्याला करायचं. म्हणजे विंडो तुम्हाला दिसेल की मोठी आपण विंडो पाडतोय, चार बाय तीनची किंवा साडेचार बाय साडेतीनची आपल्याला अशी विंडो पाडायची आहे. हे बघा कसं स्क्वेअरमध्ये आता आपण हे कट करून घेतले. मागे तुम्हाला दिसेल की आपण तोडत होतो ते, आणि आता आपण हे स्क्वेअरमध्ये कट करून घेतले आणि हे सगळं आपल्याला काढायचं आहे. <clears throat> हा ओठा पण आपल्याला इकडे एलमध्ये असा घ्यायचा आहे आणि तिथे पण आपल्याला विंडो द्यायची आहे.
इथे पण खाली आपल्याला फ्लोरिंगला लादी आहे. आधी हे सगळं व्यवस्थित वरचं आपण भरून घ्यायचं आहे, म्हणजे जो माल आपण तयार केला आहे तो सगळा आधी त्या गॅपमध्ये भरून त्याच्यानंतर आपण वरती प्लास्टर मारणार आहोत. त्याआधी आपले जे गॅप आहेत ते दगड वगैरे भरून त्याच्यावर माल मारून व्यवस्थित पॅक करून टाकायचं, जेणेकरून आपल्याला कुठे कानाकोपरा राहता कामा नये, तिथून जीवजंतू पास होता कामा नये त्याच्यामुळे. तर आपण ह्या चिनीने ह्या ब्रेकरने आपण ते हे सगळं कामं करतो. म्हणजे विंडो वगैरे पाडायचे असेल किंवा काय आपल्याला कबर्ड वगैरे हे करायचं असेल दिवालामध्ये, तर ह्या मशीनने आपण ते पाडू शकतो आणि अशा पद्धतीने आपण ते काम करतो. तुम्हाला दिसेल की कसं आपण काम केलं आहे व्यवस्थित. हे बघा, तर स्क्वेअरमध्ये बरोबर आपली ही हे पडलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो चार साडेचार बाय तीन साडेतीनची आपली ही विंडो आहे. केवढी मोठी विंडो वाटते बघा किचनला. आणि हा पत्रा पण तुम्हाला दिसेल तुटो होत्या पत्रा, आणि आता आपण कुठे घेऊन गेलो, दोन दगड आपण वरती पत्रा उचललेला आहे. त्याच्यामुळे हाईट पण जी किचनची हाईट आहे ती व्यवस्थित आणि एकदम जबरदस्त झालेली तुम्हाला दिसून येईल इथे. तर बघा तुम्ही आधी व्यवस्थित तुम्ही बघा, त्याच्यानंतर मला सांगा की कसं वाटतं हे काम आपण केलेलं. अजून काम करायचं आहे बऱ्यापैकी, आपल्याला टाईल्स वगैरे मारायचे आहेत. इथे हा ओटा पुरा काढणार आहोत आपण. तर ह्या तुम्हाला ही जी विंडो दिसते त्याच्या साईडला पण आपण टाईल्स वगैरे सगळं मारणार आहोत. ही पण ही जी छोटी विंडो आहे तिला पण आपल्याला वाढवायची आणि मोठी विंडो करायची आहे. ते पण इथे काम चालू आहे, ते पण आपण करणार आहोत. आणि तुम्हाला दिसेल की हा ओटा वगैरे काढायचे ते टाईल्स वगैरे मी काढून घेतले आता, म्हणजे पहिले तुम्हाला टाईल्स दिसले असतील. आणि वरती जो माल आहे तो रफमध्ये मारून घेतलेला आहे आपण, रफ माल मारून घेतला आहे, जेणेकरून आपल्याला जी दुसरी लेअर आहे ती नॉर्मल आपण त्याच्यावर मारू शकतो, बारीक लेअर ओढू शकतो आणि फिनिशिंग देऊ शकतो. तर अशा पद्धतीने सगळं मी भरून घेतलं आहे. त्याच्यानंतर आता मी त्याच्यावर नंतर माल मारणार आहे आणि फिनिशिंग करणार आहे. तर अशा पद्धतीने ह्या पट्ट्यालाच आपला प्लास्टर आहे, बाकी काय प्लास्टर वगैरे हे सगळं केलं आहे, हे काम आपल्या आजोबांनी केलं आहे. त्यानंतर आता आपण हे सगळं व्यवस्थित काम करतो आहे. आणि सगळा जो रॉ मटेरियल आहे तो दगड वगैरे आपण तोडलेला ह्या साईडला टाकला आणि इकडे पण जी लादीची कपची वगैरे ती सगळी बाहेर आपण टाकून दिलेली आहे. आणि तुम्हाला इथे बाहेर दिसेल की कसं केलं आहे आपण. तर अशा पद्धतीने आपण इथे काम करतोय आणि एकदम रिनोव्हेशनचं व्यवस्थित आपल्याला काम करायचं आहे, अल्टरनेशनचं, म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये काय इश्यू येता कामा नये, त्या पद्धतीने आपण हे काम करतोय. आणि हे खाली फ्लोरिंगला आपल्याला आधी पहिले लादी मारून घ्यायची आहे, कारण की जो त्या वरच्या साईडला ओल आहे तो आपल्याला ह्या साईडला येतोय आणि खाली ओलं होतंय सगळं. इकडे पण आपल्याला टाईल्स वगैरे पटापट मारून घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला हे रेडी करून घ्यायचं आहे. एलमध्ये आपला किचन इथे रेडी होणार आहे, ते पण तुम्हाला मी व्यवस्थित ज्यावेळी आपण करू त्यावेळी व्यवस्थित तुम्हाला दाखवणार आहे मी की कसं आपण करतोय आणि कसं नाही ते. आणि तुम्ही व्यवस्थित आपण जी हे विंडो पाडली ती तुम्ही बघू शकता की कशी आपण विंडो पाडलेली आहे इथं. तर अशा पद्धतीने आपण इथे विंडो पाडत आहोत.
ही टाईल्स हाफ होती आणि आपण आता व्यवस्थित त्या साईडला जो एल किचन करणार आहोत त्याला पण आपण व्यवस्थित टाईल्स मारणार आहोत. खाली फ्लोरिंगला लादी, वरती टाईल्स, वरती हा की ओठा काढून त्याच्यानंतर या साईडला आपण डबल कडाप्याचा ओठा टाकणार आहोत. ते पण तुम्हाला मी दाखवेन की कसा तो ओठा तयार करतात. मार्बलमध्ये, ग्रेनाईटमध्ये आपण तो तयार करणार आहोत. ही जी तुम्हाला अंगणामध्ये लादी दिसते, म्हणजे जी ही कोटा लादी आहे ती पण आपण मारलेली आहे. म्हणजे गेल्या वर्षी आपण हे काम केलं आहे, गे गेल्या की दोन वर्ष आपण झाले या कामाला आपल्या, तर हे आपण काम केलं होतं. आमची रिक्वायरमेंट वेगळी होती, व्यवस्थित लादी मारायची होती, पण इथे तुम्हाला दिसेल की हे जे काम त्यांना मालकाला पा असं एकदम रफमध्ये पाहिजे होते, जेणेकरून पावसाळ्यामध्ये जी शेवाळ वगैरे साचते ती पकडू नये त्याच्यामुळे. तरी पण काही काही ठिकाणी तुम्हाला दिसेल की शेवाळ पकडतेच, पण हे कोटा लादीचा जे सरफेस आहे तो रफमध्ये आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित इथे पाऊस वगैरे पडला तरी <clears throat> पाऊस पाणी काही जास्त राहत नाही आणि पाय पण सरत नाही त्याच्यामुळे. तर तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने बसले आणि हे चिखलावर बसले, मातीवर, त्याच्यानंतर सांधे आपण सिमेंटने भरलेले आहे. तर असं हे इथं काम केलेलं आहे आपण. आणि तुम्हाला दिसेल की इथे पण आपलं काम करायचं ठरलं आहे आणि हे पण आपल्याला करायचं सगळं एकदम व्यवस्थित प्लास्टर वगैरे सगळं करून घ्यायचं आहे. इथे समोरून कट्टा वगैरे घालायचा आहे, ते पण आपण काम करणार आहोत. ते पण तुम्हाला मी दाखवेन की कसं आपण करणार आणि कशा पद्धतीने सगळं व्यवस्थित आपल्याला सजव सजवायचं आहे, ते पण तुम्हाला मी दाखवेन. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण हे काम केलेलं आहे आणि आज आपलं अजून बरंच काम इथे बाकी आहे. म्हणजे आपल्याला हे प्लास्टर वगैरे सगळं करायचं आहे आतून वगैरे. तुम्हाला मी दाखवलं की छोटे जे पट्टे आहेत ते आपल्याला प्लास्टर वगैरे करायचे आहेत. आपण हाईट वगैरे पण उचलली होती, ते पण मी तुम्हाला आता दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे काम केलेलं आहे आणि तुम्हाला हे काम कसं वाटलं मला नक्की सांगा. अजून आपल्याला हे काम करायचं आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ एन्जॉय करा. धन्यवाद.